नमस्कार. असे म्हणतात, जेव्हा माणूस यशाची शिखरे गाठत असतो तेव्हा तो मागे वळून पाहत नाही. पण जगात काही अशी व्यक्ती आहेत जी मागे वळून पाहत पाहत पुढे जात असतात. असाच एक उदाहरण म्हणजे अक्कलकोट तालुक्यातील चपळगाववाडी येथील गुरुनाथ दोड्डाळे. गुरुनाथ दोड्डाळे यांनी आपल्या गावातील व पंचक्रोशीतील मुलांना मैदानी खेळाची आवड निर्माण व्हावी व मुलं व्यसनाच्या आहारी जाऊ नयेत यासाठी त्यांनी खेळासाठी चक्क आपलं तीन एकर शेत मैदानासाठी दिलेलं आहे. गुरुनाथ दोड्डाळे स्पोर्ट्स क्लबच्या नावाखाली त्यांनी या ठिकाणी खूप मोठी संकल्पना राबवलेली आहे. गुरुनाथ दोड्डाळे स्पोर्ट्स क्लबचे भूमिपूजन अक्कलकोट तालुक्यातील हन्नूर गावचे उपसरपंच सागरदादा कल्याणशेट्टी यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ शेतकरी नेते के बी पाटील सर होते. या प्रसंगी ज्येष्ठ नेते अम्मणप्पा भंगे, मल्लिकार्जुन शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष रविकांतजी पाटील, संचालक मनोज नाना इंगुले यांच्यासह पंचक्रोशीतील नेतेगण व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. उद्योगपती गुरुनाथ दोड्डाळे यांनी घेतलेल्या निर्णयाचे व त्यांनी राबवलेल्या संकल्पनेचे सर्व स्तरातून कौतुक करण्यात येत आहे. आलेल्या सर्व मान्यवरांनी गुरुनाथ दोड्डाळे यांचे कौतुक करत त्यांच्या पुढील वाटचालीस सदिच्छा व्यक्त केले. हॅलो सोलापूर न्यूजच्या माध्यमातून आपण उद्योगपती गुरुनाथ दोड्डाळे यांनी राबवलेल्या या संकल्पनेबद्दल व त्यांच्या पुढील संकल्पनेबद्दल त्यांच्याशी केलेली खास बातचीत आपण पाहत आहात हॅलो सोलापूर न्यूज. नमस्कार, हॅलो सोलापूर न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण आलेलो आहोत अक्कलकोट तालुक्यातील चपळगाववाडी येथे. चपळगाववाडी येथे गुरुनाथ अण्णा दोड्डाळे स्पोर्ट्स क्लबच्या नावाखाली गुरुनाथ दोड्डाळे यांनी एक मोठी संकल्पना राबवलेली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, त्यांनी आपलं तीन एकर शेत गावातील तरुणांच्या भवितव्यासाठी, मुलांना आजच्या युवा पिढीला मैदानी खेळाची आवड निर्माण व्हावी, युवा पिढी व्यसनाच्या आहारी जाऊ नये या एका चांगल्या उद्देशाने आपलं तीन एकर शेत या ठिकाणी त्यांनी sports क्लबच्यासाठी दिलेलं आहे. आणि या ठिकाणी आपण पाहू शकता काम चालू आहे. आपल्यासोबत आहेत गुरुनाथ दोड्डाळे साहेब. अण्णा, कसं काय तुमच्या मनामध्ये हा विचार हा विचार आला की आपण ग्रामीण भागातील मुलांसाठी एवढा मोठा निर्णय घेतला, काय सांगाल याबद्दल?
सर्वप्रथम नमस्कार. बरेचसे मुलं मला येऊन सतत भेटत होते दोन वर्षापासून की आम्हाला खेळायला मैदान नाही. हालाळीचे मुलं, तीर्थचे मुलं, दैटवाडीचे मुलं, मुलीसुद्धा, आमच्या गावातलेसुद्धा पन्नास साठ ग्रुप ना ग्रुप करून मला भेटत होते सतत की खेळण्यासाठी मैदान तयार करा. कोणी म्हणायचे मला खो खो खेळायचं आहे आम्हाला आमच्या ग्रुपला, कोणी म्हणायचे आमच्या ग्रुप कबड्डी खेळत आहे, कुठले वेगवेगळ्या पा वयातील वेगवेगळ्या टप्प्यातले जे मित्र मित्र म्हणा, शाळेतली मुलं म्हणा, मुली म्हणा, मग विचारल्यानंतर माझ्या डोक्यात असं एक कल्पना आली की बाई आपणच का तयार करू नये. मी अजून एक फॅक्टरी टाकायचं माझ्या मनात होतं, ते कॅन्सल करून खे हे क्लब तयार करायला पाहिजे, या खेळाचं मैदान तयार करायला पाहिजे असं मना माझ्या मनात निर्माण झाल्यामुळे मी इथं तीन एकर जागेमध्ये आता सध्या हे तुम्ही बघता हे हे नाला क्लिअर करून त्याच्यात दोन पाईपलाईन टाकून दोन्ही साईडला भिंत तयार करून तिथं पाच हजार स्क्वेअर फूट तो पण जागा पार्किंगसाठी केलेला आहे. आणि इथं पुढं kabaddi ground, kho kho ground, badminton ground आणि क्रिकेटचे दोन टर्फ आणि शी लागतं ते ह्या सगळ्या सुविधा इथं निर्माण करायचं काम चालू आहे. आता सध्या जे सी बीचं काम आता सध्या लाईव्ह चालू आहे. तर ह्या पद्धतीनं मला माझ्या मित्रांचं बी साथ मिळणार आहे. आणि त्या प्रकारे काल के बी दादा आणि रविकांत दादा पाटील आणि आमचे मित्र पाटील हे सगळे बंधू मित्र रा राजू मोची या सगळ्यांनी मला साथ देत आहेत, त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
ओके. अण्णा, अतिशय तुम्ही चांगला निर्णय घेतलेला आहात, अतिशय योग्य व मोठा निर्णय तुम्ही घेतलेला आहात. आजकालच्या जमान्यात माणूस पुढे जात असताना, पैसे कमवत असताना, सिटीमध्ये असत असताना ग्रामीण भागाकडे दुर्लक्ष करतो किंवा पैसे कमवायच्या नादामध्ये आपल्या ग्रामीण संस्कृतीला विसरत चाललेला आहे. पण तुम्ही असं न करता गावाकडच्या युवा पिढीला चांगलं वळण लागावं, मैदानी व्यायाम व्यायामाची आवड निर्माण व्हावी, खेळाची आवड निर्माण व्हावी, या एका चांगल्या आणि शुद्ध हेतूने आपण एवढं मोठं काम हाती घेतलेलं आहे. त्याबद्दल तुम्हाला हॅलो सोलापूर न्यूज चॅनलकडून खूप खूप धन्यवाद आणि तुम्हाला पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
Thank you.